काळाचे मुख्य प्रकार तीन आणि प्रत्येक काळाचे उपप्रकार चार. त्यामध्ये साधा, अपूर्ण, पूर्ण आणि रीती. मग साधा vartaman kaal, apurn vartamankal, purn vartamankal, रीती vartaman kaal. पण हा काळ ओळखायचा कसा? हे जे काळ आहेत त्याची ओळख काय आहे, कशाने ओळखायचं, काही हिंट आहे का आपल्याला? या दृष्टीने आपण विचार आता करूया. उदाहरणार्थ पुढील वाक्यांचे निरीक्षण करा. पहिला पार्ट आपण बघूया, पार्ट नंबर वन, पुढील वाक्याचे निरीक्षण करा. बघा, हे तीन वाक्य दिले तर आपण भूमिकाला वाक्य वाचायला सांगूया. रमाकांत, दादा आणि पक्षी. वाचा. भूमिका तीन वाक्य आपल्यासाठी वाचत आहे.
हा, वाचते. रमाकांत गाणे ऐकतो. दोन दादा सायकल चालवतो. तीन पक्षी किलबिल करतात.
शाबास. मग आता या ठिकाणी लक्षात घ्या, या वाक्यांमध्ये क्रिया ज्या आहेत त्या कोणत्या आहेत? ऐकण्याची क्रिया आहे, चालण्याची क्रिया आहे आणि करण्याची क्रिया आहे. तो दर्शवणारा शब्द म्हणजे क्रियापद. मग बघा, रमाकांत गाणे ऐकतो, तो हा आपल्याला प्रत्यय लावलेला दिसत आहे धातुसाधित जे आहे त्याला. चालवतो परत तो आहे, करतात तात आहे. म्हणजे आपल्या लक्षात येईल की साधा vartaman kaal जो आहे त्याच्या क्रियापदाला तो, करतो, करते, करतात. बघा लक्ष द्या. आपल्या समोर असेल माणूस तर आपण म्हणतो करतो स, आपली मैत्रीण असेल तर म्हणतो आपण करते स. तर अशा प्रकारचे त्याला म्हणतो एंड, ज्याला म्हणतो आपण शेवट, ज्याला म्हणतो आपण क्रियापदाचा, हा असा असतो, लक्षात घ्या. करतो, करते, करतात, करतोस, करतेस. काही शंका? Yes sir, no sir, hello. बघा, विचार करा, कुठलंही क्रियापद घ्या. आता वाचणे हे क्रियापद घेतलं तर प्रत्यय लावून काय वाक्य, काय क्रियापद होतील बरं? कोण सांगेल? तचे प्रत्यय लावून काय होतील आपल्याला सांगा बरं. वाचणेपासून काय होणार तयार क्रियापद?
वाचतो.
वाचतो, त्यानंतर वाचते, त्यानंतर वाचतात. बाई धडा वाचतात, तू धडा वाचतोस, ती धडा वाचतेस, तू धडा वाचतेस.
अशा पद्धतीने तो, ते, तात, तोस, तेस असं क्रियापदाला जोडलेलं असतं. म्हणजे ही हिंट आहे बरं का, लक्षात घ्या. मग या सर्व क्रिया ज्या आहेत या सर्व क्रिया वर्तमान काळात घडतात, म्हणून सर्व वाक्यात कुठला काळ आहे? साधा वर्तमान काळ आहे. त्याला काळ पूर्ण होण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या वेगळ्या शब्दाची गरज लागली नाही. क्रियापदालाच आपण तो, ते, तात, तोस, तेस असे शब्द जोडले की आपल्याला वाक्य पूर्ण झालं, क्रियापद पण पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे हा साधा वर्तमान काळ आहे. वर्तमान काळात या क्रिया घडतात. आता पुढचं आपण बघूया, सेकंड बघूया आपण, सेकंड पार्ट. पूनम वाचा, रुची, रुची महामुनी वाचा, रुची, रुची वाचा, रुचीला आवाज येतोय का? रुची महामुनी, रुची, रुची, रुचीला आवाज येतोय का? बहुतेक आवाज जात नसेल, काय माहित नाही मला. तर मग बघा या ठिकाणी आपण वाक्य वाचूया. पूनम अभ्यास करत आहे, म्हणजे बघा या ठिकाणी क्रियापदाला त आणि शिवाय सहाय्यक क्रियापद आहे असे शब्द आपल्याला दिसत आहेत. आई भाजी चिरत आहे, पुन्हा या ठिकाणी त आहे. मुले क्रीडांगणात खेळत आहेत, इथे सुद्धा त आहेत, म्हणजे क्रियापदाला त हे जोडलेलंच आहे. मग त आहे, त आहेस, अशा रीतीने त जोडलेला असतो क्रियापदाला आणि पुढे सहाय्यक क्रियापद तो आहे, काय तो आहे नंतर आहे स असा आपल्याला जोडला असतो. आहात, आहोत, तुमच्या वहीमध्ये किंवा पुस्तकामध्ये लिहून घ्या. आहात, आहोत असं आपल्याला सांगता येईल. मग पुन्हा अभ्यास करत आहे, तू अभ्यास करत आहेस, तुम्ही अभ्यास करत आहात, आम्ही अभ्यास करत आहोत. तर सगळीकडे त त त त त दिसेल. त ने काय आपल्या लक्षात येतं की क्रिया अजून अपूर्ण आहे, हे आपल्याला त यावरून कळतं. जसं इंग्लिशमध्ये I N G असतो, प्ले म्हणजे खेळणे, प्लेईंग म्हणजे खेळतो, I am playing मी खेळत आहे, I N G.
तसं आपल्या मराठी माध्यमामध्ये भाषेमध्ये त आहे. खेळत, चिरत, करत, झोपत, उठत, पळत, वाचत, लिहित, बरेच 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 क्रियापद, जी क्रियापद आहेत सगळ्यांना त लावू शकतो आपण. मग याच्यावर आपल्याला क्रिया अपूर्ण आहे, अजून अपूर्ण आहे, पूर्ण झालेली नाही, सुरू झाली पण संपलेली नाही, पूर्ण झालेली नाही, आणि शेवटी आहे जोडलं आहे म्हणजे वर्तमान काळ आहे, apurn vartamankal. म्हणून अशा प्रकारच्या वाक्याला तो आहे अशी रचना दिसली आपल्याला क्रियापदाची की ते आहे apurn vartamankal. नंबर थ्री, पार्ट थ्री आपण बघूया. काही वाक्यांचं निरीक्षण करा, भूमिका वाचा.
एक, माझ्या ताईने गाणे गाय गायले आहे. दोन, सूर्य पश्चिमेला मावळला आहे. तीन, संजय घरी पोहोचला आहे.
शाबास. मग आता या क्रियापदांकडे बघा आपण. गायले आहे, बघा ले आहे, क्रिया पूर्ण, पण पुढे आहे शब्द पण जोडला आहे. सूर्य पश्चिमेला मावळलेला किंवा ला आहे, मावळलेला म्हणतात किंवा मावळला आहे असं म्हणतात. संजय घरी पोचला आहे, पण इथे ला आहे, म्हणजे ल ची भाषा आपल्याला जोडलेली असते आणि पुढे आहे शब्द जोडलेला असतो. ला आहे, ले आहे, ली आहे, ल्या आहे. कळलं का? हं? बघा उदाहरणार्थ संजय घरी पोचला आहे, बघा ला आहे, सूर्य मावळला आहे, बरोबर आहे. त्याचप्रमाणे ली आहे, हां, संजना घरी पोहोचली आहे, मग ली पण शब्द येतो. बाई घरी पोहोचलेल्या आहेत किंवा पोहोचल्या आहेत, म्हणजे ला शब्द आला आहे. तर आम्ही घरी पोहोचलो आहोत, पोहोचलेलो आहोत. तू कुठे आहेस? आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. बघा लेलो किंवा लो, म्हणजे वाक्यामध्ये ल ची भाषा असते, लक्षात घ्या. ल शेवटी ल जोडलं, ची भाषा म्हणजे काय, शेवट आपल्याला लक्षात राहावं असा शब्द वापरला मी, तर ल जोडलेलं असतं क्रियापदाला आणि आहे हा वर्तमान काळ दर्शवणारा शब्द जोडलेला असतो. आणि म्हणून गायले आहे, गायले म्हणजे पूर्ण. समजा गायलेपर्यंत आपण वाक्य केलं असतो, माझ्या ताईने गाणे गायले, बघा म्हणजे क्रिया पूर्ण झाली. हा, सूर्य पश्चिमला मावळला, संजय घरी पोहोचला. पण आहे शब्द जोडल्यामुळे काय अर्थ झाला की क्रिया पूर्ण झाली, ठीक आहे, पण क्रिया नुकतीच पूर्ण झाली, आत्ताच एक थोड्या वेळापूर्वी पूर्ण झालेली आहे.
बघा, मी वाक्य भूमिकाने तीन वाक्य वाचलेली आहेत. आता वाचलेली आहेत असं आपण म्हटलं, हं ली आहेत, हो का नाही, असं म्हटलं आपण. मग कधी वाचली आहेत? नुकतीच वाचली आहेत, आत्ता थोड्या वेळापूर्वी वाचलेली आहेत. म्हणून या काळाला मुलांनो नाव दिलेलं आहे क्रियापूर्ण आहे ना, म्हणून हा पूर्ण वर्तमान काळ असं त्याला म्हणतात. वर्तमान काळातलं पूर्ण वर्तमान काळातलं वाक्य ओळखण्याची सोपी खूण तुम्हाला मी सांगितली, लक्षात ठेवा, तुमच्या इथे छान लक्षात राहील. काय नेक्स्ट बघूया आपण या ठिकाणी. पार्ट फोर बघूया आपण आता, चौथा पार्ट बघूया. पार्ट फोर, खालील वाक्यांचे निरीक्षण करा, क्रियापदे अधोरेखित करा. संध्या गीत गात असते. बघा, गात असते. रोहिणी चित्र रंगवत असते, रंगवत असते. काही उत्तम पदार्थ बनवत असते, बनवत असते. म्हणजे त्या ठिकाणी बघा त आणि असते हे एक रूप आपल्याला दिसेल. सगळीकडे त आणि असते, त आणि असते, त आणि असते. मग इथे बघा क्रियापदाला त आहे, जसं अपूर्ण वर्तमान काळामध्ये क्रियापदाला त होता, मी खेळत आहे, जात आहे, झोपत आहे, त होताच. पण इथं आहे शब्द नाही आहे पुढे, असते शब्द आहे किंवा असतो शब्द आहे. मी गात असतो, मी तर नेहमी गात असतो, म्हणजे त असतो असा पण शब्द येईल. असते स, तर मग अस असतोची जी काही रूपं आहेत, असतो असते, ती सगळी तिथे येणार. मुलगी असेल तर म्हणणार आपण गात असते, ती गात असते. मुलगा असेल तर म्हणणार तो गात असतो, बरं का. त्यानंतर अनेक जण असेल तर म्हणणार आम्ही गात असतो. तो असतंच, पण तिथे असते हा पण शब्द असतो. म्हणजे काय लक्षात आलं तर ही रीत आहे, ही क्रिया करण्याची काय आहे, प्रथा आहे. क्रिया सतत किंवा नेहमी घडणे आणि ही घडण्याची रीत आहे असा अर्थ व्यक्त होतो. आणि म्हणून असा अर्थ व्यक्त करणाऱ्या क्रियापदा काय म्हणतात, तो रीती वर्तमान काळातील क्रियापद आहे.
रीती वर्तमान प्रथा. मी संध्याकाळी अभ्यास करत असतो. बघा रीती वर्तमान काळ, क्रिया नेहमी सतत घडत असते. काही शंका असेल तर विचारा. तर हे रीती वर्तमान काळ आहे. आता यावर आपल्याला करायचं आहे ते एक्झरसाईज एक दिलेला आहे, तो एक्झरसाईज आपण बघूया की ज्याच्यामध्ये आपल्याला काही एक टेबल दिलेला आहे, ते टेबल आपल्याला भरायचं आहे. खालील तक्ता पूर्ण करा. बघा आजी भाजी विकत आहे. बघा त आहे म्हणजे झाला अपूर्ण वर्तमान काळ, तर त्याचा साधा वर्तमान काळ आहे काय करायचा आहे. हे हे वाक्य हेच वापरायचं आहे. कर्ता हाच आहे आजी, कर्म तेच आहे भाजी, आणि विकणे हे क्रियापद आहे. पण सांगा काय घ्यायचं पुढे, इथे काय लिहायचं मग?
विकतात.
विकतात किंवा विकते म्हणू शकता. आणि माझी आजी काय करते? भाजी विकते. आता त्याच वाक्याचा पूर्ण वर्तमान काळ करायचा आहे. साधा वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ. आजी आहे, आजी जे आहे या ठिकाणी ते आपल्याला एकच मिनिट मुलांनो, आजी जे आहे ते आहे कर्ता, क्रिया करणारी कोण आहे? आजी. काय विकणार ती? भाजी. आता पूर्ण वर्तमान काळ करायचं आहे, मग कोण सांगेल बरं? आजी भाजी, थोडे बदल करायला लागतील अशा दोन शब्दांमध्ये, पण बघा आजीने असं करायला लागेल ना. सांगा आता तरी सांगा, पूर्ण करा बरं, बघूया कोणा कोणाला जमतंय. हॅलो, ठीक आहे. मग आजीने भाजी पूर्ण म्हणजे विकली, पण वर्तमान काळ आहे ना म्हणून आहे, वर्तमान काळामध्ये आहे शब्द असतो. भाज आजीने भाजी विकलेली आहे किंवा विकली आहे. चला समजतंय का? हॅलो हॅलो हॅलो, भूमिकाला समजले का? रुचिकाला समजले का?
Yes sir. Yes sir.
रुचीला समजले का? रुची. आता सेकंड Sentence बघूया आपण.
Yes.
सोनाराने दागिना घडवला. घडवला क्रिया पूर्ण, पण नुकतीच झालेली आहे त्यामुळे आहे, घडवला आहे. तर त्याचं साधा वर्तमान काळातलं वाक्य काय होणार सांगा बरं. रुचीला जमत असेल तर रुची सांगा, रुचीला जमत असेल तर.
सोनाराने दागिना घडवला आहे, त्याचं साधा वर्तमान काळ काय होईल? दोघींपैकी कोणी ते सांगा.
सोनार दागिना घडवत आहे.
घडवत आहे अपूर्ण वर्तमान काळ होणार. आपल्याला साधा वर्तमान काळ काय होईल ते सांगायचं आधी.
घडवतात.
तर सोनार दागिना घडवतात किंवा घडवतो, एक असेल तर घडवतो. आणि रुचीने सांगितलेलं वाक्य अपूर्ण वर्तमान काळातलं आहे की सोनार दागिना घडवत. सोनार दागिना घडवतो हे आपण काय केलं होतं? साधा वर्तमान काळ. आता सोनार दागिना घडवत आहे, बघा त वापरायचं, अपूर्ण अपूर्ण असलं की त वापरायचं आणि वर्तमान काळासाठी आहे त आहे. सोनार दागिना घडवत आहे म्हणजे आत्ता आपल्या समोर क्रिया चालू आहे, क्रिया सुरू झाली पण संपलेली नाही. चला भूमिकेला आपण विचारूया. आज पाऊस आला, अपूर्ण काय येणार सांगा भूमिका.
सर मी सांगू?
हा सांगा सांगा रुची.
आज पाऊस येत आहे.
बरोबर आहे. आज पाऊस येत आहे, क्रिया सुरू झाली पाऊस येण्याची, संपलेली नाही. पुढे हम्म झालं. मग आज पाऊस येत आहे म्हणजे क्रिया सुरू आहे. पूर्ण वर्तमान काळ काय होणार? आज पाऊस आला. आता पाच पाऊस आला भूतकाळ होईल, क्रिया पूर्ण झाली, पण नुकताच आला म्हणून आज पाऊस आलेला आहे किंवा आला आहे. बऱ्याच दिवसांनी आज पाऊस आला आहे. कळलं का? अजय सहलीला जात आहे, त्याचा आपल्याला होणार आहे अजय सहलीला. सगळा रुची काय होणार वाक्य? साधा वर्तमान काळ. अजय सहलीला, साधा वर्तमान काळ सांगा रुची.
अजय सहलीला गेला होता.
गेला होता. होता म्हणजे अगं तू भूतकाळात शिरली. अरे अरे अगं साधा वर्तमान काळ अजून विसरली रुची, विसरते बरं का खूप. अजय सहलीला जात आहे तर अजय सहलीला जातो, जाणेला त लावायचं ना बाळा. हॅलो, बघा आपण शिकताना कन्सेप्ट शिकताना शिकलो का नाही, क्रियापदाला काय लावायचं? हा, तो, ते, ता, तोस, तेस असे प्रत्यय लावायचे असतात. मग अजय आहे तो, त्यामुळे तो सहलीला जातो. अजय सहलीला जातो. अजय सहलीला जात आहे अपूर्ण वर्तमान काळ. आणि अजय सहलीला गेला म्हणजे पूर्ण होईल, पण वर्तमान काळ नुकताच गेला, गेला आहे. कुठे गेला अजय? सहलीला गेला आहे. आहे म्हणले की वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ. गेला आहे पूर्ण वर्तमान काळ, तो आहे अपूर्ण वर्तमान काळ, आणि नुसतं तो जातो साधा वर्तमान काळ. आई बाळाला भरवते. बघा आई बाळाला भरवते, त्याचा अपूर्ण काय होणार? आई बाळाला भरवते होणार भरवत. तर लक्ष द्या की बाळांनो, आणि आत्ता क्रिया चालू आहे त्यामुळे आहे. मग अशी क्रिया चालू असती तर आपण म्हणलं असतं की भरवत होती, पण असं नाही, अजून क्रिया चालू आहे बरं का. त्यानंतर आईने बाळाला हा भरवत आहे किंवा भात भरवते. आई बाळाला भात भरवत आहे. ते भात शब्द आपल्याला लिहायचा आहे, मधल्या वाक्यात तो लिहा भात. आई बाळाला, आईने बाळाला भात भरवत आहे. भरवला केलं तर पूर्ण क्रिया होईल, पण आत्ताच भरवलंय नुकताच, मग आपण आहे लिहिणार. आईने बाळाला भात भरवला आहे. त्यामुळे कर्तामध्ये बदल करायला लागतो. सोनाराने, आजीने, हा आईने असे पूर्ण वर्तमान काळात थोडेसे कर्तामध्ये बदल करायला लागतात. ने हा प्रत्यय जोडावा लागेल काही ठिकाणी. साध्या वर्तमान काळात काही जोडावं लागणार नाही. आजी, सोनार, पाऊस, हा अजय, आई, इथे ला काही प्रत्यय जोडावा लागणार नाही. आईने वगैरे करायला लागणार नाही. अपूर्णमध्ये पण कर्ता आहे तोच राहणार आहे, फक्त पूर्णमध्ये क्रिया करायची बदलायला बदलायला लागते. त्याने, तिने.
काही शंका असेल तर विचारू शकता. कळलं इथपर्यंत? बघा, छान आपल्याला विविध उदाहरणं आपण घेतलेली आहेत, त्याच्यावरून आपल्याला नक्की सराव झालेला असेल तर अशी आणखीन काही उदाहरणं आपण घ्यायची. उदाहरणार्थ मी अभ्यास करतो किंवा मी अभ्यास करते याची तीन वाक्य करा. साधा वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ आणि पूर्ण वर्तमान काळ अशी तीन वाक्य करा बरं. कोणीही सांगा, भूमिका सांगितलेलं आहे, भूमिका सांगा. चला चला चला, वेळ कमी आपल्याला, रेकॉर्डिंग चालू आहे आपलं छान. कोण सांगेल मी अभ्यास करतो किंवा मी अभ्यास करते याची तीन वाक्य करायची. साधा वर्तमान काळातलं मी सांगितलं, त्यामुळे एक झालेला आहे. दुसरा आणि तिसरा प्रकार सांगायचा, पूर्ण वर्तमान काळ, साधा वर्तमान काळ, रीती नाही काय, अपूर्ण आणि पूर्ण. हां, अपूर्ण आणि पूर्ण वर्तमान काळातले वाक्य सांगा. मी अभ्यास करते याचं करा बरं. भूमिका करेल का? रुची करेल का? रुची बघा बरं, रुचीला जमते का? जमेल बघा, प्रयत्न करा रुची महामुनी. मी अभ्यास करते, बरोबर आहे. आता अपूर्ण क्रिया म्हणजे क्रिया चालू आली पण संपलेली नाही, तर मी काय वाक्य करणार मग? तर मी वाक्य करणार मी अभ्यास, मी म्हणजे काय बदल नाही आता, हा मी अभ्यास. आता करणे हे जे क्रियापद आहे त्याला करत हा प्रत्यय जोडणार आपण, त त करणार तो, आणि आत्ता करतोय ना म्हणून आहे. मग कोणता काळ झाला? अपूर्ण वर्तमान काळ. मी अभ्यास करत आहे. आता याचं मला करायचं आहे पूर्ण वर्तमान काळ. बघा पूर्ण म्हणजे क्रिया पूर्ण दाखवायची आहे. मी अभ्यास केला असं म्हणलं तर क्रिया पूर्ण झाली, पण नुकतीच झाली आहे ना, म्हणून पूर्ण वर्तमान काळ करायचा असेल तर आहे, वर्तमान काळातला शब्द वापरायचा आहे. मग मी अभ्यास केलेला आहे किंवा मी अभ्यास केला आहे. असं आणखीन एक एक्स्ट्राचं उदाहरण जे आहे, उदाहरण सहा, हे आपण घेतलेलं आहे. सर्वांना समजले का? येस सर, नो सर, जरा सांगा बरं मला पटकन. हॅलो, तर छान वाक्य आपण केलेली आहेत. तर मला असं वाटतं की हे रीती वर्तमान काळ सोडून बाकी तीन वर्तमान काळ आपण केलेले आहेत, sadha vartamankal, apurn vartamankal आणि purn vartamankal. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल, नक्की तुम्हाला शिकायला मिळेल यातून. पुन्हा पुन्हा हा व्हिडिओ बघा, अभ्यास करा. Good bye, see you, have a nice day.